नमस्कार, बातमीपत्रात सर्वांचं स्वागत. पाहूया शैक्षणिक सहलीचा विशेष ग्राउंड रिपोर्ट. गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी लुटला सहलीचा आनंद. एकदिवसीय सहलीने विद्यार्थ्यांचे मनोरंजन. गुरुकुल ही शैक्षणिक संस्था कृतिशील शिक्षणासाठी हिमायतनगर तालुक्यात प्रसिद्ध आहे. या गुरुकुल संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी एक दिवसाचे शैक्षणिक सहलीचे आयोजन करण्यात आले होते. या सहलीमध्ये विद्यार्थी तसेच शिक्षकांनी या सहलीचा मनसोक्त आनंद लुटला. गुरुकुलमध्ये मुलांच्या शैक्षणिक प्रगतीबरोबर आनंददायी जीवनाची नियमित काळजी घेतली जाते. सांस्कृतिक कार्यक्रम असो वा विविध अशा एकापेक्षा एक दर्जेदार कार्यक्रमांनी कृतिशील शिक्षणाने ही गुरुकुल शैक्षणिक संस्था नावाजलेली आहे. याच उद्देशाने निसर्गरम्य असे मुलांच्या प्रवासाच्या दृष्टीने अगदी जवळच असलेल्या तलाव रिसॉर्ट व नयनरम्य नारवाडचा बगीचा हे सर्वत्र विद्यार्थ्यांनी या ठिकाणी असलेल्या नयनरम्य वनस्पतींची आपल्या शिक्षकांकडून माहिती घेतली. तसेच नयनरम्य बगीचा फिरून विद्यार्थ्यांनी मनसोक्त खेळाचा आनंद लुटला. या ठिकाणी असलेल्या तलावामध्ये पोहून विद्यार्थ्यांनी या तलावाला वेगळे रूप धारण करून दिले. तसेच विद्यार्थ्यांनी आपल्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने आनंदी जगात गेल्याचे समाधान अनुभवले. विद्यार्थ्यांच्या आनंदी जगात डुबकी मारून शिक्षकांनी सुद्धा पोहण्याचा आनंद लुटला. तलावाच्या स्वादिष्ट भोजनाने आनंदी दिवसाची सांगता झाली. हा अविस्मरणीय दिवस ठरला शाळेचे संचालक श्री डॉक्टर मनोहर राठोड सर यांच्या नियोजनातून सर्वांना अनुभवता आला. म्हणून सर्व विद्यार्थी शिक्षकांकडून सरांचे या ठिकाणी आभार. अशा पद्धतीने मनसोक्त या एकदिवसीय सहलीचा समारोप आनंदमय वातावरणात संपन्न झाला.